नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा प्लॉटची व्हिडिओ आपण मागे पण बघितली आहे आणि माझी ओळख सांगायची गरज नाही. मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे डम्पिंगचा प्लॉट होता हा आपला, आपल्या पूर्णपणे कन्सल्टन्सी खाली आहे. आज तुम्ही प्लॉटची परिस्थिती बघू शकता, अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आहे. आज तुम्हाला फ्रूट सेटिंग पण कळेल, फ्रूटची सेटिंग कशी होती, साईज कशी होती तुम्हाला दिसेल. पूर्णपणे डम्पिंगचा प्रॉब्लेम होता शेतकरी मित्रांनो या प्लॉटमध्ये, पण आपल्याला दिसतोय प्लॉट अतिशय सुंदर असा बनलेला आहे. कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी नाही. आता जे काय व्हायरसचे झाडं होते, आज आपण व्हायरसची जी परिस्थिती बघतोय मिरची या पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिरची या पिकावरती अडचण आहे. पण आपल्याकडे व्हायरसचा प्रॉब्लेम आहे, पण तो कंट्रोल मेजरमध्ये थोडा ठराविक झाडांवरती दिसतोय. जे की सांगण्यासाठी आपण जी झाडं आणलेली होती तर ती अशा व्हरायटी नसून दुसरी व्हरायटी आणली गेली होती शेतकऱ्याकडून. तर आपण बघू शकता प्लॉटची सध्याची परिस्थिती. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट फार क्रिटिकल होता सुधारवायच्या याच्यामध्ये आणि अशा क्रिटिकल प्लॉटमध्ये आपण पूर्णपणे काम केलेले आहे, तुम्ही बघू शकता. कुठे गेलेले आहेत?